वाठार बस स्थानक आणि पेठवडगाव बस स्थानकामध्ये महिलांचे दागिने चोरणाऱ्या तीन चोरट्यांना पकडण्यात पेठवडगाव पोलिसांना यश आलंय. त्यांच्याकडून 45 ग्रॅम सोन्याच्या बांगड्या आणि कात्री जप्त करण्यात आली आहे. या चोरट्यांकडून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पेठवडगाव बस स्थानक आणि वाठार बस स्थानक परिसरात महिलांचे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. शिवाय भोरट्या चोऱ्याही वाढल्या आहेत. पोलीस निरीक्षक विलास भोसले यांनी दोन्ही ST stand परिसरातील CCTV कॅमेरे तपासले. त्यावेळी 2-3 संशयित इसम ST stand परिसरात फिरताना दिसून आले. त्यांचा शोध घेऊन तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानंतर मुंबईतील सूरज सुरेश तिढंगे, पिंपरी चिंचवडमधील गुड अल्बर्ट जोसेफ आणि अंबरनाथमधील वतवा गणेश गायकवाड या तिघा जणांनी चोरीची कबुली दिली. त्यांच्याकडून 45 ग्रॅमच्या सोन्याच्या बांगड्या आणि चोरीत वापरली जाणारी कात्री जप्त करण्यात आली. ही कारवाई पोलीस निरीक्षक विलास भोसले, जितेंद्र पाटील, आबासो गुंडाके, तात्यासाहेब मुंडे, लखनराज सावंत, महेश गायकवाड, अनिल अष्टेकर यांच्या पथकानं केली.